आपण पाहत आहात Satyadarshan News.
मनीष काळजेंच्या विधानावर काँग्रेस नेते अशोक निंबर्गी यांनी उडवली खिल्ली. भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या कार्यालयाला भेट दिली. शिवसेनेकडून शहर मध्यमध्ये इच्छुक असणाऱ्या मनीष काळजे यांनी सातपुते यांना या निवडणुकीत मध्यमधून एक लाखाचा लीड देऊ असे वक्तव्य केले. मनीष काळजे यांच्या या वक्तव्यावर काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी यांनी मात्र त्यांची चांगलीच खिल्ली उडवली. मनीष काळजे यांच्या या विरोधामुळे दिवसभराचा थकवा दूर झाला असे सांगतानाच निंबर्गी यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे यांच्या कार्याचे मात्र कौतुक केले. पहा नेमके काय म्हणाले निंबर्गी.
मी आमचे जुने सहकारी मनीष काळजे यांनी आज केलेल्या विनोदामुळे दिवसभराचा माझा थकवा दूर झालेला आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ आणि त्यातली भौगोलिक, सामाजिक रचना आणि पक्षीय बलाबल बघता मनीष काळजे साहेबांनी ज्या पद्धतीनं सांगितलं की एक लाख मताचा लीड मिळेल, मी म्हणतो मनीष काळजे साहेबांनी फक्त एक लाखावरच का थांबावं, त्याच्यापेक्षाही जास्त लीड विद्यमान सरकारचं कामगिरी बघून या सोलापुरातली जनता, इथला स्थानिक उमेदवार बघून द्यायचं नक्की ठरवलेलं आहे. पण तेवढ्यावर न थांबता मनीष काळजे साहेबांनी आणखी थोडं लीड वाढवण्यासाठी प्रयत्न करावा असं मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि मनीष काळजे साहेब ज्या पद्धतीनं म्हणतात की एक लाखाचं लीड मिळेल, कदाचित त्यांच्या शिंदे गटाचं काम या सोलापूरमध्ये अतिशय भव्य दिव्य असेल, त्याच्यामुळंच आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये देखील त्यांच्या शिवसेना शिंदे गटाच्या पक्षाला एक शहर उत्तरचा अमोल बापूंची जागा सोडून दुसरी कुठलीही जागा द्यायचं नाही हे भारतीय जनता पार्टीचं ठरलंय. हे भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी शंभर टक्के सांगतात. त्यांचं काम आहे, त्या पद्धतीनं ते कामाचं बोलत असतील. पण ह्या गोष्टी सांगत असताना म्हणजे आपल्या वक्तव्यानं विनोद निर्माण होऊ नये याची काळजी प्रत्येक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घेतलं पाहिजे असं मला वाटतं.